ए बायकू, कवर झाला की इकडे काय करायचा?
आलो का राजे महाराज? कुठं होता सकाळपासून?
कुठं आहे इथं साईन, कुठं जावंस
काय इथं साय त्या म्हशीला गवत नाही, गवत आणायचं, नुसतं फिरायला तुम्ही तर.
आता? कुठं फिरायला आलो आपल्या गावातून चक्कर आणून लगे फिर
आता मला जावं लागन धुणं धुवून गवत आणायला बी. एवढं मोठं धुणं धुतलंय मी. सगळं मीच करायचं का? काय काय करायचं मी?
का? नुसतं धुणं धुतलं म्हणून झालं का?
हा, सगळं काम कोण करतंय या? घरातलं बी करा, बाहेरचं बी करा, जनावराचं बी करा.
कोण
मला जीव आहे का नाही?
काय नाही काम केलं ना काय मरतंय का माणूस?
बरं आहे, मला जीवच नाही की मरायला. कंबर गेली की माझी काम करून करून.
लय कंबर गेली का तुझी?
मग
अरे धो कान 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 काय म्हाताऱ्या बाई म्हणेच करायली तू बी.
हो म्हाताऱ्या बायवणी, तुम्हाला काय आहे हिंडून येता इकडून तिकडून की झालं?
हा
काय करायलीच ग, काय करायलीच ग?
लय बुमलो का दिल ढकलून कॅनलमध्ये,
मला पवा येत नाही.
म्हणूनच म्हणाले दिल ढकलून कॅनलमध्ये.
हा बरं आहे की मग मी गेल्यावर तर तुम्हाला मोकळंच आहे रान मग.
हा
हा मग काम नको धंदा नको, उगा फिरत येता इकडून तिकडं तिकडून इकडं. म्हशीचं बघा किती दारात जनावर आणून ठेवलं या.
मला शिकवून तुझं तुझं बघ, माझी मी करतो म्हशीचं. काय असतंय का एकदा आणून टाकलं की झालं?
हो एकदा एवढं मोठं जनावर आहे ती काय माणूस बिनूस आहे का काय? एकदा एक टाइम चाराय तिला.
हां काय होतंय, टाकला बाहेर आणून. आता तुला बघायला तर तू इकडे घंटा झालं, हे चार कपडे धुवायला लागली या.
लय शहाणे होता काय, दोन बकेटी जुनं धुतलंय आणि मला घंटा झाला एवढी एवढीशी कपडे धुवायलीचा.
हां लय झालं काही.
मग
अगं आई आमची दोन मिनटं हिसळून काढती या,
होय होय, का धुवीत नाही ता मग?
दोन मिनटं तर हिसळून काढती ती. तुला लय चार पॅन्टी लय झाल्या होय तुला.
हो मला नाही ना एवढ्या माणसाची काम करायची सवय. एवढं मोठं काम करा आणि आणखीन म्हणायचं केवढं काम केलंस ग तू, म्हणता आणखीन मला तसं.
हं. काय काम केलं? चार भाकरी थापून आली आणि काय केलं म्हणायचं
मग लाजच नाही की हो तुम्हाला.
काय?
काम करून बी नाही म्हणता. उद्यापासून बघते कसं खाताव तर. काहीच करत नाही मी.
हां काहीच करत नाही. चार भाकरी थांबल्या, थोडं धुणं धुतलं की झालं काम, लय काम लय कर.
बघते की आता उद्या सगळं राहून असंच ठेवते, बघते कसं होतंय काम तुमचं.
हां चल, काय केलं जेवायला?
मग जेवाय वरण केलंय. काय नुसतं बाईच्या जातीला काम काम कामच हाया. किती बी केलं तरी कमीच हाया.
काय काम असतंय का तुम्हाला?
काय काम असतंय ग तुम्हाला? केल्यास कळत आहे, नाही केल्यावर काय करणार हाया? केल्यास कळत असतंय माणसाला किती काम असतंय तर.
बरं आवर आवर लवकर, भूक लागली मला, चल जेवायला.
आणि लागली का भूक लगेच?
हां आता बाहेर आणून टाकला, इथून गावातून चक्कर मारून आलो. आता तुला हुडकायला तर इकडून बसली दोन दिवस कॅन्यावर.
झालं एक भार आणला की भूक लागली.
हां, एवढा मोठा दिवसाचा बाहेर आणून टाकला की म्हशीला.
जा घरी जाऊन जेवून या, मी येणार नाही घरी आता, मी रानातच बसणार आहे.
का
जुना वाळू घालायचंय मला, घरी जा का नाही वाळू घालायला, इथं रानात जुना वाळू घालणार आहे. जा घरी, मी एकटीच केलं.
वाळ घालून चालायचं घरी, मला जेवायला मग डबा तरी आणायचा की इकडं.
मला काय माहिती तुम्हाला लगेच भूक लागल म्हणून, सकाळी जेवून गेलता की.
आता भूक लागत नसती होय.
किती वाजलेत लगेच भूक लागाय तुम्हाला? एक भारा आणला की लगेच आणला का डबा, झाला का जेवायला?
हां बरं काय चार चिद्या नाही त्याला बसली डवची इकडे करीत आपलं.
धुवा बरं तुम्ही, कळतं या.
काल टाक्यामध्ये काळ हिसळून कपची चल आपलं.
बरं हाय सासू मला हानती या, असलं कसलं धुणं धुतलंच म्हणून.
हां लय तुझ्या दुनियावर बसली सासू.
मग
अगं त्या आईला आईच्या उगाच आजार आहे म्हणून नाही तर असलं दोन एका मिनिटात हिसळून काढते ती.
माकडं तिकडं
वाकडं तिकडं तिच्यासारखं निर्मळ काम येते का तुला? तिची ब तिची बराबरी ती येते का तुला?
करते वा. हो की, करून बी नाही म्हणताव की,
लय बोलू नको चुरू चुरू दिल कॅन्यामध्ये ढकलून, पावता बी येत नाही तुला.
म्हणूनच म्हणायला कॅनल मध्ये ढकलून देईन म्हणून.
हां चा पवायचं
नको आम्हाला नाही पवायचं, नको आम्हाला भिव वाटतं या.
शिकवतो की पवायला बी वाटतंय का?
मग
बरं चल चल उरक बरं पटकन, मला बोलू मला बोलायला सुद्धा अवसान नाही, मला भूक लागली. चल बरं.
ह्यांच्या हाताखाली किती बी राबलं तरी तुम्हाला काय वाटत नाही, सगळं हाताखाली द्यावं लागतंय तरी काय वाटत नाही माणसाचं, जरा तरी जाणून सुद्धा घेत नाही तर. आणि काय केलं काय केलंच म्हणते तर. जरा बाईच्या जातीला बी जरा जाणून घ्यावं की.
का लय कामाचं नेट लागलं का तुला?
कामाचं नेट लागली, एकटी बाई किती काम करणार हाया, सगळ्याच्या हाताखाली द्यायचं, त्या लेकराचं बघायचं. आणि अजून मला विचारते तर किती काम करतीचा.
लय काम आहे की तुला एकाच लेकराचं.
एकच लेकरू आहे पण ती कसलं आहे आगाव, सगळ्याला नाकी नव आणून ठेवीत आहे की.
चल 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 लवकर बरं, लय गा घराने गाव नको, त्या सासूला भांड काय भांडायची, मला नको भांडू.
मग मला कशाला इथं डावचा आलावा?
आता भूक लागली म्हणून आलो ज्या घरी, काय खायला नाही, कुलूप लावून आले, इकडे डबा आणलाय काय म्हणलं बघावं विचारून.
मग घर मोकळं सोडल्यावर बरं आहे मग तुमच्या जीवावर. हा पुढे मी आले, झालं माझं बी.
चल चल की गाडीवर नेतो तुला,
थांबा मग एवढं धुवून घेऊ द्या मला.
कर लवकर प पटकन चल आपलं.
झालं.